चिपळूण तालुक्यातील डेरवण येथे सुरू असलेल्या युथ गेम्समध्ये टेबल टेनिस स्पर्धेत कोल्हापूरने वरचष्मा राखलाय, तर बॅडमिंटन स्पर्धेत सिंधुदुर्ग प्रथम आणि सातारा जिल्हा द्वितीय स्थानावर राहिला आहे. टेबल टेनिस आणि बॅडमिंटन स्पर्धेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पुढील प्रमाणे आहेत. टेबल टेनिस स्पर्धेत 15 वर्षांखालील मुलांमध्ये कोल्हापूरचे संकल्प बांदिवडेकर, जयराज काजरेकर आणि साताऱ्याचा अथर्व कदम, तर मुलींमध्ये कोल्हापूरच्या गीत जगताप, निहारिका कुलकर्णी आणि साताऱ्याची अरुंधती फाळके. 17 वर्षाखालील मुलांमध्ये कोल्हापूरचा मृत्युंजय कलमकर, साताऱ्याचा अथर्व कदम आणि सिंधुदुर्गचा प्रत्युष शेट्टीगार, तर मुलींमध्ये कोल्हापूरची जान्हवी भोसले, साताऱ्याची अरुंधती फाळके आणि कोल्हापूरची निहारिका कुलकर्णी यांचा समावेश आहे. 13 वर्षांखालील मुलांमध्ये कोल्हापूरचे संकल्प बांदिवडेकर, पुष्पम शाह आणि राजवीर गायकवाड, तर मुलींमध्ये कोल्हापूरची गीत जगताप आणि साताऱ्याच्या श्रावणी माईन आणि मुक्ता शेवडे यांचा समावेश आहे. 11 वर्षांखालील मुलांमध्ये कोल्हापूरचे पुष्पम शाह, शुभंकर जाधव आणि राजवीर गायकवाड, तर मुलींमध्ये साताऱ्याच्या श्रावणी माईन, श्रेया माईन आणि आद्या मराठे यांनी टेबल टेनिसमध्ये यश प्राप्त केलंय. बॅडमिंटन स्पर्धेमध्ये 17 वर्षांखालील मुलांमध्ये कांदिवली मुंबईचा पारस राणे, साताऱ्याचा पियुष पाटील आणि सांगलीचा समर्थ सावंत. 11 वर्षांखालील मुलांमध्ये सिंधुदुर्गचे विनय परब, मानस शिरसाट आणि डेरवणचा श्रीवल्लभ मुणगेकर, तर मुलींमध्ये साताऱ्याच्या शरयू कदम, विभावरी कांबळे आणि सिंधुदुर्गची नीरजा पवार. 15 वर्षांखालील मुलांमध्ये साताऱ्याचे पियुष पाटील, अर्जुन जाधव आणि सिंधुदुर्गचा वेदांत वळंजू, तर मुलींमध्ये सिंधुदुर्गच्या रिया परब, स्वरा म्हाडगुत आणि रत्नागिरीची अनुष्का कदम यांचा समावेश आहे. 13 वर्षांखालील मुलांमध्ये सांगलीचा ईशान घेराडे, रत्नागिरीचा वेद देशमुख आणि सिंधुदुर्गचा अभ्यंग मसूरकर, तर मुलींमध्ये साताऱ्याच्या शरयू कदम, विभावरी कांबळे आणि सिंधुदुर्गची नीरजा पवार यांनी बॅडमिंटन स्पर्धेत यश प्राप्त केलंय. टेबल टेनिस स्पर्धेमध्ये एकूण 24 जणांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये कोल्हापूरचे 14, साताऱ्याचे 9 तर सिंधुदुर्गचं 1 यांनी यश प्राप्त केलं. तर बॅडमिंटन स्पर्धेमध्ये एकूण 21 खेळाडूंनी सहभाग नोंदवला. यामध्ये सिंधुदुर्ग 8, सातारा 7, रत्नागिरी 3, सांगली 2 आणि मुंबईतील एका खेळाडूंनी यश मिळवलं आहे. Prahaar digital news bureau, Chiplun.